जी नमस्ते, मैं योगेश राजपूत बेंद्रे वैदिक एग्रो फार्म से बोल रहा हूँ। आज आप देख रहे हैं ये सारे किसान और ताई और बच्चे ये पूरे महाराष्ट्र से यहाँ पर आए हैं। आज हमारे फार्म पे रुके, कल आकर के यहाँ पर खाना खाए, गौशाला घूमे, हम कैसे काम कर रहे हैं उन्होंने सब देखा, तो वो अपना अनुभव बताएंगे उनको यहाँ पर आके कैसा लगा और हम कैसे काम कर रहे हैं। बताइए भाऊ।
माझं नाव अंकुश सदाशिव नन्हे, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. इथं येऊन आम्हाला गाईचं खूप मोठं वाटलं, कारण गाईच्या शेणापासून त्यांनी घर बनवलं, इटा बनवल्या, खर्च कमी केला आणि आमची सगळी सोय केली. इथं हे सगळं आम्हाला मस्त वाटलं. धन्यवाद.
बताइए
नमस्कार, मी नितेश भास्कर बोरसे, राहणार अंचळगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथून आलेला शेतकरी. आणि काल जसं आम्ही बेंद्रे वैदिक फार्ममध्ये एंट्री झाली, त्याच्यानंतर इथलं वातावरण बघितलं. इथलं पूर्ण जे वातावरण आहे ते सर्व निसर्गाला साधून यांनी सर्व या गोष्टी केलेल्या आहेत. जसं की यांनी जे घर बनवलेलं आहे ते गाईच्या शेणापासून, त्याच्यानंतर बरेचसे इथं त्यांनी झाडं जे लावलेले आहेत ते सर्व निसर्गाला साधून, म्हणजे इथं केमिकलचा त्यांनी वापर केलेला नाही. दुसरं म्हणजे देशी गायींचं संगोपन त्यांनी केलं आहे आणि संगोपन करून त्या गायीपासून त्यांनी एका दिवसाला ते 12 ते 13 लिटर दुधाचं उत्पन्न त्यापासून घेत आहेत. त्यांचे बरेचसे बाय प्रॉडक्ट त्यापासून ते बनवतात आणि जे वेस्ट मटेरियल जे निघतं सर्व, ते वेस्ट मटेरियलपासून ते बायोमास तयार करून शेतीमध्ये टाकून चांगल्या प्रकारे उत्पन्न ते घेत आहेत. खूप मोलाचं मार्गदर्शन योगेश भाऊ यांनी आम्हाला केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
जी, सांगा।
बोला.
SRTचे जनक आणि कृषी पर्यटनाचे प्रणेते आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे त्यांच्या वडिलांची जयंती आज 22 मे. या कार्यक्रमासाठी आम्ही ऑल महाराष्ट्रातून शेतकरी आलेलो आहे आणि इथं आहे बेंद्रे फार्म हाऊस या ठिकाणी दादांनी आमची सोय केलेली आहे राहण्याची आणि इथल्या स्टाफनी खूप चांगल्या प्रकारची आम्हाला सर्व्हिस पण दिली आणि खूप सगळ्या गोष्टी नॅचरली ज्या आज जगाला गरज आहे त्याची त्या ते दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्यांच्याकडे गोशाळा असेल, तिथले हाऊसची सगळी सोय असेल आणि खूप साऱ्या गोष्टी इथे शिकायला मिळाल्या. त्याचबरोबर गोशाळा असेल, त्याचे बाय प्रोडक्ट असतील, त्यांनी जसं दादा म्हणतात की शेतकऱ्याला तीन गोष्टीची जास्त गरज आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि त्यापेक्षा एक मोठी त्याच्यापुढे सगळ्यात पहिली लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रतिष्ठा. ही ती प्रतिष्ठा आहे का आम्ही आज साधारण कुटुंबातून आलेलो शेतकरी आहे आणि आज आम्ही कुठंतरी प्रतिष्ठेच्या वाटचालीकडे दादांच्या याच्यातून त्या याच्या माध्यमातून चाललेलो आहे आम्ही आता. आणि काळामध्ये भविष्यात येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी SRTचा स्वीकार करावा आणि SRT समजून घ्यावी. त्या पाठीमागच्या ज्या गोष्टी, जे जैवविविधता असेल किंवा खूप साऱ्या शेतीवर होणारा खर्च असेल, या गोष्टी चांगल्यापैकी शेतकऱ्याला जो आनंद पाहिजे आज चेहऱ्यावर, तो आनंद फक्त SRTनेच मिळू शकतो. आणि सरांनी, राजपूत सरांनी खूप सारं चांगलं मार्गदर्शन आम्हाला इथं केलं आणि आपला फार्म हाऊस पण खूप छान आहे. इथली जैवविविधता बघून, इथली पॉझिटिव्हिटी बघून इथं आल्यानंतर असं वाटलं की इथं एकही गोष्ट आम्हाला निगेटिव्ह बघायला मिळाली नाही. पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी, पूर्ण आहे. म्हणजे किती थकून माणूस आलेला असला तरी तो इथं आल्यानंतर पूर्ण न्यूट्रल होतो आणि आराम होतो, आराम आराम होतो त्या व्यक्तीला. तर खूप all the best.
Thank you. आप बताइए ताई.
बोला ना कोणीतरी एक.
हाँ, बोलिए बोलिए.
बाकी बोल ना.
तुम्हाला कसं वाटलं इथं आल्याच्या नंतर, असं सांगा फक्त.
काय नाही, ते सत्य बोला.
तुला जे वाटलं ते बोल.
सांग.
तुला आनंद घेतला तू इथं फार्म हाऊस.
फार्म हाऊसमध्ये आलो आम्ही. इकडचं वातावरण खूप छान आहे आणि आम्ही स्विमिंग पूलमध्ये सुद्धा गेलो होतो आणि इथलचे रूम्स आणि ते सुद्धा खूप छान आहे. एकदम नॅचरली गाईच्या शेणापासून बनलेल्या आणि इथलची जेवणाची टेस्ट खूप सर्व खूप छान आहे आणि इथलचे कर्मचारी सुद्धा खूप छान आहे.
ठीक, धन्यवाद.